नमस्ते मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले आपले काही ब्लॉग येत नव्हते. अं, माझा मोबाईल खराब झालता, तर त्याच्यामुळे आपले ब्लॉग येत नव्हते. तरी पण मी एक फार्म हाऊसचा ब्लॉग आहे तो अं, सोनी दिदीच्या ह्याच्यानं शूट केलेला, तो त्या क्लिप्स आल्यात माझ्याकडे, तो एडिट करेन ना मग तो टाकेन. तर आता मी ब्लॉग शूट करायला घेतले, कारण की आज आमचा कॉलेजचा पहिला दिवस. आता आम्ही कॉलेजला जायला मी रेडी झाल्यावर आता वेदिकाला फोन करीन, ती बी निघली असेल का मग जाव. इथे सई बी येतील, तर ते बी म्हणजे निघले तर ते आता आम्ही जरा टायमान निघू. तर आज पहिला दिवस आहे ना, बरेच दिवस झाले काय आपले ब्लॉग येत नाही. तर जे कोणी नवीन आले असतील त्यांनी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी रेडी झालं, बॅग बिग भरले, म्हणजे एक वही ना एक पेनच घेतली त्यांनी, जास्त काही नाही दुसरा. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट कॉलेजला, म्हणजे मी बाहेर निघल्यावर भेटतो किंवा वेदिकांच्या इथे गेल्यावरती भेटतो. तर चला आता आपण जाऊया. मित्रांनो, आता गाडी सुद्धा चालू केले, आता कॉलेजला जायला निघले मी. आता जाता ना डायरेक्ट वेदिकांच्या इथं, मग तिला येता ना मग डायरेक्ट कॉलेजला. चला आता आपण जाऊया. मित्रांनो, आता मी वेदिका संचित आल्या नाही, नव्या बघा कशी लागतं. काही आता नव्या अंग नाही धवली ना, मना बोलतं की मी नाही अंग धवलो.
ए, मी धुल्या तुझ्या आधी.
जा तिकडे फेके जा.
मी शाळा उठल्या.
अ शाळ्या उशी. चल जा. मिनी ब्लॉग बघला ना मित्रांनो, इथं कॉलेज पोहोचल्यावर मी पुरा भेटल्या होता आद्या पलाला तिकडे.
हो बघ.
ए ये ना इकडं, आता तिकडे काय झाला तर पूर्ण भिजल्यावर. आता आम्ही तिघा जण आल्या, चौघा जण आल्या आम्ही, अजून त्याही यायची बाकी आहे. त्याही यायल्यावर मग कॉलेजमध्ये जा आतमध्ये वर्गान. गाडी तर लावले तिथंशी ना, आणि एक इथंशी ना बी एम डब्ल्यू तुषार व्हायची. आता ते आल्यावर भेटतो मी तुम्हाला. हा ह्यो आद्या. मित्रांनो, आता इथे आदित्य यज्ञेश तिघा जण आलेली आहे, तुम्ही बघू शकता इकडं. अरे असती असती. हा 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 हे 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 पाईप चालू आहे ना. तर आता आम्ही वर्गान जातो ना, वर्गान गेल्यावर भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपला अर्धा अर्धवट राहिलेला कॉलेजचा ब्लॉग तो आता आम्ही पुरा करण्यासाठी, म्हणजे आता आम्ही चाललो मलंगगडला. हर्षद आहे, मी आहो ना तेजसला फोन केले. मंथन बी होता की आमची गाडी काही जरा चालू नव्हती होत, मग तो घरात आला, तो घरात आला तसाच राग आला. मग त्या रामनी जराशी गाडी फिटर वायरिंग केली, मग गाडी चालू झाली. मग तर नशीब आवरा फुटलं की तो आला ना, मग गाडी चालू झाली. तर आता आम्ही चाललो दोघं जण आहो. आता काकरवाच्या तेजाला येत आहो ना, मग आम्ही मलंगगडला जाऊ. तर आता आपण जाऊया.
मित्रांनो, आता तेजा बी येले, तर आता आम्ही जात आहोत. चला आता आपण फटाफट जाऊया. तिकडे फुल मोसम असा पावसासारखा झाले. पाऊस म्हणजे अजून पर नाही.
पावसाला आता आलो, पावसा हरका नाही मग काय हरका.
तिकडे जरा, अरे आमच्या इकडे ऊन पर होता, पाऊस नव्हता, ऊन पर होता. नाही बरो बरोबी पर होता. मित्रांनो, आता आम्ही तशी मलंगगडला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता गर्दी बी खूप आहे. आज रविवार बी आहे ना, त्याच्यामुळे गर्दी बी रास.
चल कुठे आहे वरती आहे.
वरती जाऊ चल तिकडं. आता आम्ही तिकडे चालले आहोत, तुम्हाला जाऊन दाखवतो तिथे शिन. एक नंबर असा व्ह्यू बघायला भेटतो तिथून. आता चालले आहो, आतमध्ये नाही जात, तिकडे जाता आम्ही. तर चला आपण जाऊया. तर मित्रांनो, आता चालले आहो. तुम्ही रस्ता बघू शकता, एकदम डेंजर बी नाही, डेंजर हबी बोलू शकता. आता आम्ही चालले आहो.
चालेल मयूर आणि करतो.
हा
चालेल मयूर आणि करतो. बोलते येत म्हणताय मुलगावर बाई चालू सुंदर काय पाणी भरत.
आता चालले आहो. रस्ता जरासा डेंजर आहे, तरी बी आम्ही जाऊ, वरती जाऊन दाखवू तुम्हाला.
मैं और मम्मी आएंगे ना, पानी भी आएंगे.
या कर ना परशील ना डायरेक्ट पोहोचील डगरा बाबा.
गर्दी इथं शिंबी रासच, वरती बी रस्ता रिस्की बी खूप आहे गाईज. बारकल्या पोरांना शक्यतो नाही घेऊन आलेला परवार इथे रस्ता जाम रिस्की आहे. खाली बिली डगर सरकला, पोऱ्या गेला खाली, सगळी गेली बाराच्या भावान बी रास. तर मित्रांनो, आता आम्ही तिथून आलेलो आहो वरती. तुम्ही बघू शकता कसा आहे इथून व्ह्यू. म्हणजे इकडून काही दिसत नाही, एकदम असा झारा की तिथून वर वरती गेलो ना तिथे सीन, मग तिथून एक नंबर दिसतो. तिथून एक नंबर व्ह्यू आहे, तिथून बघा असा व्ह्यू आहे. तर आता इथं नन इथं नन. आता यांचं फोटो करता, थांबा जरा. तर मित्रांनो, आता इथे पाणी बी आले, त्याच्यामुळे जास्त काही व्हिडिओ शूट करायला भेटत नाही. तुम्ही इथं बघू शकता, आता जरा खाली माहोल झाले. आता आम्ही तिघे जण आहो ना तिकडे. मित्रांनो, इथं मोबाईल करला का पाणी परत चालू होतं, मोबाईल जसा आतमध्ये ठेवला का तसा लगेच पाऊस बंद होतं. आता सगळी पब्लिक गेलती, आता परत यायची सुरुवात झालेली आहे ना. आम्हाला इथे दोन जण पाऱ्यावला बी भेटलेलं आहे.
आता आम्ही उतरतो कारण की इथं जास्त तर थांबणारी बरोबर नाही वाटत आहे. तर आता आम्ही उतरतो, तर चला आता मी तुम्हाला खाली गेल्यावरती भेटतो. तर चला आपण जाऊया. मित्रांनो, आता आम्ही तिथून वर्षा खाली उतरलेलो आहो. आता तिकडं ते रोपवे एरिया तिकडं. तर आता आम्ही दुसऱ्या खालच्या बघू जायचा विचार आहे. तिथंशीन गेल्यावर तुम्हाला तिथंशीन दाखवतो. पाणी बी पारतं त्याच्या मुलं मोबाईल आम्ही आतमध्ये ठेवतो खिशानच, जास्त काही बाहेर काढीत नाही. चला आता आम्ही तिथून वर्षा उतरले, आता तिकडे जाऊ.
आता नाही घरी घरच्यांचे नाही फोन जाऊ.
तर मित्रांनो, आता आम्ही त्या दुसऱ्या धबधब्याच्या लोकेशनवर आलेलो आहोत. तिथं बघू शकता बाबा, तिकडून इकडून येऊ रस्ता, इधर से ऐसा नीचे उतरने का. चलो फिर चला आता तिथं खालती जाऊन भेटतो तुम्हाला. बाबा रस्ता डेंजर आहे, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये काही ब्लॉग शूट करायला भेटत नाही. परला मोबाईल बिबाईल काही झाला भाई, वांदो होतील आपलं ब्लॉग करायचं. आधीच मधीन बरंच वांदं झालं तर आपलं ब्लॉग करायचं. तर आता डबल तसं काही वांदं करून घ्यायचं नाही ना आपल्याला. चला आता आपण जाऊया फटाफट. मित्रांनो, आता त्यावी दोघा जण गेले भिजायला, इकडे रील शूटिंग चालू आहे. आता त्याही दोघा जण गेले आणि अरे यो रिटर्न फिरला, यो नाही गेला तर मी तरी जण दोघा तिघा म्हणजे आता एक एक करून भिजू, कारण की मोबाईल धरायला बी एक जण लागेल. तर आता बघू तर जातं की मी जाऊ मी जाऊ. तर मित्रांनो, आता इथून बी आमचा जरासा या करून झालेलं, मजा मस्ती करून झालेली आहे, भिजून भिजून झालेला, भिजले आता पुरं ना. आता पावसाचा म्हणजे ढग बी गेले आणि तिकडून सूर्य क्लिअर दिसतो, तुम्ही बघू शकता तिकडून दिसत असेल तुम्हाला. व्हिडिओ नीट नसेल दिसत तर आता आम्ही वरती जात आहो, मग वरतून बघू कुठं जायचा झाला तर तिकडं जाऊ, नाही तर घरच्या घरी जाऊ. ए चल ना वाघ्या, शेकी शेकी रील रील बनवायचा चालू आहे. ते आम्ही यायच्या आधी बसते ते रील बनवायचा त्यांचा चालू आहे, पण झाली नाही त्यांची काही सुधी नाही एक रील. बघू आता चालले आहो, मोबाईल आतमध्ये ठेवता.
Talking while you're fast asleep. Heaven knows that I can't
मित्रांनो, आता आम्ही इथं तेजाला उतरले <laughs> त्यांच्या घराच्या इथं. मोबाईल दे बोलता, गेम खेळायची. सदून का लाका दिस गेमच खेळतात वाटतं. आता आम्ही जातो घरच्या घरी. याला तर सोरला ऊन आला, ऊन इकडे तिकडे तिकडे पाऊस पडतोय, इकडे शिम बरोबर मावलंय.
ऊन आला.
तिकडे बी जरा ऊन लागत होता, म्हणजे खुल्ला दिसला असता अख्खा वातावरण.
खोलते का नाही?
थांब रे,
ग- पक्की जोरा.
पक्की दोरांगाठ बनली. तुला काला मोबाईल बद्दल जाम काच घरच्या घरा. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. यो जे तुझा मोबाईल ना निघ घरच्या घरात, चल जा.